महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
जागतिक ध्वजदिन दिनानिमित्त महाधम्मध्वज महापदयात्रा संपन्न. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या वतीनं महाधम्मध्वज पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाधम्मध्वज महापदयात्रा निमित्तानं आज श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, तालुका जिल्हा नांदेड येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत महाधम्मध्वज पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेचं 15 किलोमीटर अंतर होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर दीपक कदम सर, तरी या सोहळ्याचे उद्घाटक रमेश सोनाळे होते. बौद्ध धम्माचे जगात एकसूत्रीपणा राहावा यावर विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहमीच जोर दिला. त्यातूनच त्यांनी महान अशा भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची रचना करून जगातील विविध बौद्ध संस्कृतीला एकत्रित आणलं. त्यालाच त्यांनी बुद्ध्यान म्हटलं आहे. त्याचा एक भाग बौद्धांचा एकच ध्वज असावा ही संकल्पना होती. बौद्ध धम्माचा प्रचार प्रचारासाठी संपूर्ण जगातील बौद्धांचं एकच प्रतीक असावं यासाठी सन 1980 मध्ये श्रीलंकेचं अनागारिक देवमित्त धम्मपाल महास्थवीर गुणानंद सुमंगल बौद्ध विद्वान GR. Diliswa आणि बौद्ध राष्ट्रातील अनेक बौद्ध विद्वानांनी मिळून पवित्र बुद्धांच्या शरीराशी संबंधित असलेल्या निळा, पिवळा, लाल, पांढरा, केशरी अशा 5 रंगांच्या उभ्या आडव्या पट्ट्यांमध्ये विश्व बौद्ध धम्मध्वजाची निर्मिती केली आणि हा ध्वज जगातील सर्व देशातील विद्वान, विचारवंत आणि महान भिक्खू संघासहित सर्व बौद्ध राष्ट्रांनी स्वीकारला. त्यामुळं पंचरंगी धम्मध्वजाच्या सन्मानार्थ सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटना, सर्व धार्मिक संघटना, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यासह समस्त बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांनी यात महाधम्मध्वज महापदयात्रेमध्ये शुभ्र वस्त्र परिधान करून सहभाग घेतला होता.
8 जानेवारी 2025 आज हा महाधम्मध्वज पंचरंगी दिन आहे, जागतिक दिन आहे. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यामध्ये गत वर्षापासून भिक्खू संघ समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. गेल्या वर्षी 20 ते 25 हजार उपासक उपासिका सहभागी होते. याही वर्षी हजारो उपासक उपासिका या महाधम्मध्वज रॅलीमध्ये सहभागी झाले. 1880 मध्ये श्रीलंका या देशामध्ये विद्वान बौद्ध भिक्खूंची आणि विद्वान गृहस्थी उपासकांची एक बैठक झाली आणि सर्वानुमते म्हणजे असं ठरवण्यात आलं की विश्वामध्ये बौद्धांचा एक धम्मध्वज असावा. त्या अनुषंगाने पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झालेली आहे. जो पंचरंगी धम्मध्वज हा निळा जो रंग आहे तो सर्व विश्वाला व्यापणारा आहे. आकाशाचा निळा रंग आहे, सर्व आकाशा निळसर सर्व जगाला व्यापणारा आहे. आणि हा जो पिवळा रंग आहे तो शुद्धतेचं प्रतीक आहे. तांबडा जो रंग आहे तो शौर्य आणि धैर्याचं एक प्रतीक आहे. त्याच्यानंतर जो पांढरा रंग आहे हा शुद्धतेचं, शांततेचं प्रतीक आहे आणि जो केशरी रंग आहे तो त्यागाचं प्रतीक आहे. त्यामुळे हा पंचरंगी धम्मध्वज म्हणजे भगवान बुद्धाच्या विचारातून, भगवान बुद्धांच्या शरीरातून निघणाऱ्या आभांमधून हा तयार झालेला हा पंचरंगी धम्मध्वज आहे. त्याच्यामुळं आपण या पंचरंगी धम्मध्वजाचा सन्मान केला पाहिजे आणि ज्याप्रमाणे भारतामध्ये तिरंगा ध्वज आपण आपल्या घरावर 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, म्हणजे आपण तिरंगा ध्वजाचा सन्मान करत असतो, त्याचप्रमाणे बौद्धांनी सुद्धा दरवर्षी 8 जानेवारी रोजी आपल्या घरावर पंचरंगी धम्मध्वज लावून त्याचा सन्मान केला पाहिजे. आणि दरवर्षी आपण या महाधम्मध्वज महापद यात्रेमध्ये हजारोच्या संख्येने सहभागी झालं पाहिजे. जगाच्या पुढे, भारताच्या पुढे या पंचरंगी धम्मध्वजाचा इतिहास आला पाहिजे. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. या तथागत भगवान बुद्धाने या जगाला शांतता शिकवलेली आहे, मैत्रीची भावना शिकवलेली आहे, करुणा शिकवलेली आहे, शील सदाचाराची भावना शिकवलेली आहे. त्यामुळे शील सदाचाराची जी भावना आहे ती जगभर पसरली पाहिजे, मैत्री भावना जगभर पसरली पाहिजे. भगवान बुद्धाचे शुद्ध विचार हे जगापर्यंत पोहोचावेत अशी एक मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. या धम्म रॅलीच्या पाठीमागे बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा, समाज संघटित व्हावा हाच एकमेव उद्देश आहे. त्या अनुषंगाने या महाधम्मध्वज महापद यात्रेचं आयोजन केलेलं आहे. सर्वांचं मंगल हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.